मित्रांनो, आपण युजली किती खर्च करतो? नवीन फोन, ब्रँडेड कपडे, मित्रांबरोबर पार्टीज, हा सर्व असा खर्च आहे ज्यामध्ये आपल्याला खूप सारे पैसे मोजावे लागतात. पण एक असा खर्च आहे जो तुम्ही आज नाही केला तर याची किंमत तुम्हाला तुमच्या आयुष्याबरोबर करायला लागेल. हो, मी आपल्या हेल्थबद्दल बोलतोय. आपल्याला हेल्दी डाएट घेणं, जिमला जाणं, प्रोटीन खाणं खूप महाग वाटतं. पण दुसरीकडे आपण रस्त्यावरती भेटणारं स्वस्त जंक फूड खातो. हे स्वस्त फक्त आपल्या खिशासाठी असतं, पण याची खूप मोठी किंमत आपल्या शरीराला द्यायला लागते. आणि बिलीव्ह मी जेव्हा मी म्हणतोय की आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करणं खूप महागडं ठरेल. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही पुरेशी झोप घेत नाही, एक्सरसाइज करत नाही आणि खूप अनहेल्दी फूड कन्झ्युम करताय, तर याचा कोणता इफेक्ट तुमच्यावरती होईल? तुम्हाला नेहमी थकवा वाटेल, तुमचं वजन वाढेल आणि तुमची त्वचा, केस सर्व खराब होतील. आणि या सर्वाचा एक परिणाम म्हणजे आपला कॉन्फिडन्स कमी होतो. मी जे तुम्हाला आता प्रॉब्लेम सांगितले ते खूप नॉर्मल आणि छोटेसे आहेत, पण जर तुम्ही तुमच्या हेल्थला इग्नोर केलं तर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला खूप गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, जसे की ओबेसिटी, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि खूप भयानक आजार, डायबिटीस, कॅन्सर आणि खूप सारे हार्ट प्रॉब्लेम्स. थांबा, खरा प्रॉब्लेम तर याच्या नंतर चालू होईल. डॉक्टरकडे चकरा, महागडी औषधं, हॉस्पिटलचे बिल, हे सर्व करता करता तुमची हेल्थ अजून खराब होईल. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की हेल्थ प्रॉब्लेम्स म्हणजे मेंटल प्रॉब्लेम्स. तुमचं जेव्हा शरीर थकलेलं असतं तेव्हा तुमचे मनही थकलेलं असतं. हा खूप फेमस कोट आहे, तुम्ही किती एकदा हा ऐकला असेल, हेल्थ is wealth, म्हणजे आपलं आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. म्हणून आजच आपल्या हेल्थची काळजी घेणं ही एक खूप चांगली फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे. हा व्हिडिओ जो आहे तो मी फक्त अवेअरनेस पसरवण्यासाठी बनवला आहे. मी या चॅनलवरती लवकरच असे व्हिडिओ आणणार आहे ज्यांनी आपण आपल्या हेल्थला बेटर करू शकतो. म्हणून जर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, ज्याने आपण अवेअरनेस पसरू शकतो. आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया.